नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET exam 2024 मधील पेपर 1 आणि पेपर 2 मधील असलेले पाठ्यक्रम, त्यालाच आपण मराठीमध्ये अभ्यासक्रम. चला आता सुरुवात करूया व्हिडिओला. पहिला आहे पेपर 1, पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक स्तर. दुसरं असतं त्याच्यामध्ये आहे तर भाषा 1 व भाषा 2. या परीक्षेसाठी खालील गटामध्ये भाषा 1 व भाषा 2 विषय घेता येतो. भाषा 1 मध्ये मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी ह्या भाषा आपल्याला घेता येतात. त्यानंतर भाषा 2मध्ये घेता येतात इंग्रजी, मराठी, मराठी किंवा इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी. पहिली ते पाचवीसाठी असलेल्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. तिसरं आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधी व 6 ते 11 वयोगटाच्या विद्यार्थ्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विषयातील अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर अधिक प्रश्नांचा समावेश राहील. या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित सध्या राज्यात सुरू असलेल्या विविध पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर चौथ्या गटामध्ये असतो गणित. गणित विषयाशी संबंधित प्रश्न गणितातील मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण, गणित विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. गणित विषयाची व्याप्ती पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावर असेल. त्यानंतर येतो पाचवा विभागामध्ये परिसर अभ्यास. परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयाशी मूलभूत संबोध या अध्यापनात ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. यामध्ये असतात पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमात 2012मध्ये इयत्ता पहिली ते 22 इयत्ता दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमात 2004मध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. काठिण्य पातळी ही जी पातळी आहे वरील सर्व विषयाचा इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर आधारित मध्यम शारीरिक परिस्थितीवर काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. यासाठी संदर्भ कोणते वापरायचे तर प्रचलित प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम व पाठ्यक्रम. त्यानंतर आहे प्रचलित अध्यापनशास्त्र पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम. त्यानंतर आहे संबंधित विषयाची गरज राज्य शासनाची विहित केलेल्या प्रचलित पहिली ते दहावीची पाठ्यपुस्तके. त्यानंतर बघूया पेपर 2साठी असणारा अभ्यासक्रम. पेपर 2 हा इयत्ता 6वी ते 8वी म्हणजे उच्च प्राथमिक स्तरावर साठी घेतला जातो. यामध्ये पहिला भाषा 1 व भाषा 2 असे दोन विषय असतात. त्याची पाठ्यक्रम म्हणजे सिलेबसची व्याप्ती ही खालील गटाप्रमाणे भाषा 1, भाषा 2 विषय घेता येतात. भाषा 1मध्ये येतो मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड आणि हिंदी. भाषा 2मध्ये आपल्याला घेता येतात इंग्रजी, मराठी, मराठी किंवा इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी. त्यानंतर आहे 6वी ते 8वी प्रचलित शिक्षण प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित भाषेचा पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर बघा त्यामध्ये येतो त्यानंतर तिसरा येतो विभाग येतो मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न शैक्षणिक मानसशास्त्राशी संबंधित वर्ग वय गट 11 ते 14 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश राहील. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. त्यानंतर या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम 11 ते 14 वयोगटाशी संबंधित असलेले B.Ed अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेल्या सध्या राज्य सुरू असलेल्या पाठ्यक्रम लागू राहील. चौथा विभाग येतो गणित व विज्ञान विषय गट. गणित व विज्ञान विषय गटासाठी एकूण 60 प्रश्न गुण असून त्यापैकी 30 गुण गणितासाठी व 30 गुण विज्ञानासाठी राहतील. या विषयाच्या स्तरातील प्रश्न हे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या संबंधित राहील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित विषयाचे इयत्ता 7वी ते 8वीचा पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर चौथ्यामधला येतो ब गट, सामाजिक शास्त्रे विषय गट. सामाजिक शास्त्रामध्ये एकूण 60 प्रश्नांचे गुणांसाठी असतील. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय व अध्यापनशास्त्रीय साधनांसंबंधित असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 6वी ते 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर विषयाची काठिण्य पातळी काय असणार आहे? वरील सर्व विषयांच्या इयत्ता 6वी ते 8वीचे अभ्यासक्रमातील घटकावर उच्च प्राथमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील.
पेपर 2साठी संदर्भ असतील आहे प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम, इयत्ता 6वी ते 8वीचं पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम. त्यानंतर आहे प्रचलित संबंधित विषयाचे राज्य शासनाने विहित केलेले प्रचलित व पहिली ते 5 ते 12वीची पाठ्यपुस्तके ही आपल्याला अभ्यासावी लागणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.